ना खरगे ना राहुल गांधी, काँग्रेसच्या या नेत्याला मात्र व्लादिमीर पुतीन यांच्यासोबतचं आमंत्रण देण्यात आले, तेही जेवणासाठी. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा भारत दौरा सुरू आहे, तो चांगलाच चर्चेत आहे. शनिवारी त्यांच्या दौऱ्याचा शेवटचा दिवस आहे, पण यानंतर सगळ्यात जास्त चर्चा सुरू आहे ते म्हणजे डिनर डिप्लोमसीसाठी ना खरगे ना राहुल गांधी तर खासदार शशी थरूर यांना देण्यात आलेल्या आमंत्रणाची. आज राष्ट्रपती भवनात पुतीन यांच्यासाठी खास डिनरचं आयोजन करण्यात आले. या डिनरमध्ये मोदी यांच्यासह केंद्रीय मंत्रिमंडळातील अनेक मोठे नेते उपस्थित असणार आहेत. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार यासाठी मात्र राहुल गांधी ना खरगे यांना या डिनरसाठी निमंत्रण पाठवण्यात आलेलं नाहीये. त्याऐवजी काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांना निमंत्रण देण्यात आले आणि यामुळे सर्वांच्याच भुवया उंचवल्यात. थरूर यांच्या माहितीनुसार त्यांना परराष्ट्र व्यवहार संसदीय समितीचे अध्यक्ष या नात्यानं हे निमंत्रण मिळाले असं सांगितलं जाते. मात्र यामध्ये आता काँग्रेसमध्ये मतभेद होऊ नयेत म्हणजे झालं.